हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
या लोकसभेमध्ये गाव गाव पिंजून टाकण्याचा आम्ही या ठिकाणी कार्यकर्त्यांनी ठरवणार आहे. आणि लवकरच या विधानसभेच्या, लोकसभेच्या इलेक्शनसाठी आम्ही आता एक मोठा शक्ती प्रदर्शन असणारा मेळावा या ठिकाणी ज्या भुसावळमध्ये आम्ही या ठिकाणी लावणार आहोत. जे मजूर आहेत त्यांच्या मुलासाठी आम्ही फिरती शाळेचा देखील कलेक्टर साहेबांशी चर्चा केलेली आहे.
भाऊ, काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व?
सर्वप्रथम सर्व पत्रकारांचं या ठिकाणी अभिनंदन आणि आमचे सर्व चार तालुक्यातले कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन. आज पत्रकार परिषद ही लोकसभा या निवडणूक संदर्भामध्ये आम्ही आयोजित केलेली आहे. या जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक राजकीय घडामोडी या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. प्रत्येक पक्षातून या ठिकाणी सूर निघणार चालू झालेला आहे. प्रत्येक पक्ष हा आपल्या आपली या ठिकाणी आपली शक्ती, ताकद दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. आणि त्याच निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या आठवले साहेब यांच्या आदेशाने आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आणि आम्ही युतीचा धर्म पाळत असताना आणि आठवले साहेबांचा आदेश असताना आणि जिल्ह्याचे मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या आदेशाने संपूर्ण जिल्ह्यातील शाखाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, शहर प्रमुख, सरचिटणीस अशा सर्वांना या ठिकाणी एकत्रीकरण करून या रिपब्लिकन पक्षाची शक्ती युतीला कशी आपल्याला देता येईल, युतीचा पक्ष उमेदवार कसा निवडून येईल, या संदर्भामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थाने पत्रकार परिषद आहे. आम्ही रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते जळगाव जिल्ह्यामध्ये निस्वार्थपणे आणि दिलेला आता आदेश, आठवले साहेबांनी दिलेला आदेश, त्यानुसार या ठिकाणी आम्ही युतीचे उमेदवार जो असेल, आज रक्षाताई खडसे यांचं नाव या ठिकाणी डिक्लेअर झालेलं आहे. तर ही जी मीटिंग आहे ही रावेर लोकसभा मतदारसंघासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद आहे. जळगाव लोकसभाची पत्रकार परिषद आम्ही जळगावला घेणार आहोत. तर म्हणून सर्वांना या ठिकाणी कार्यकर्त्यांना, समाजाला, पत्रकारांना, राजकीय पुढाऱ्यांना या ठिकाणी समजण्यासाठी रिपब्लिकन पक्ष हा आज पत्रकार परिषद घेत आहे. रिपब्लिकन पक्षाची ताकद या जळगाव जिल्ह्यामध्ये दलित चळवळीमध्ये सर्वात जास्त मोठी ताकद निर्माण या ठिकाणी मी केलेली आहे. गाव तिथे शाखा आहेत, आमच्यासोबत आदिवासी आहेत, मुस्लिम समाजाचे आहेत, अल्पसंख्याक आहेत, कोळी, माळी, तेली सर्व या ठिकाणी आमच्यासोबत आहे, लेवा पाटील आमच्यासोबत आहे, मराठा पाटील आमच्यासोबत आहे. तर अशी फळी आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्ष या ठिकाणी फळी तयार केलेली आहे. हे सर्व आठवले साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही केलेले आहे. आणि आमच्या पक्षामध्ये आम्ही निस्वार्थपणे काम करतो, या ठिकाणी जनतेपर्यंत पोहोचतो. आम्ही या पाळपट्ट्यामध्ये, आदिवासी पाळपट्ट्या यावलमध्ये कमीत कमी 15,000 आदिवासी लोक या ठिकाणी जोडलेले आहेत. त्यांच्या प्रलंबित 50 वर्षापासून प्रलंबित मागण्या आम्ही एका वर्षामध्ये या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत. आदिवासी पट्ट्यामध्ये आम्ही पाणी टंचाई होती, ते पाणी पुरवठा त्या ठिकाणी केला. घर तिथे आम्ही नळ देण्याचा नळ दिला. प्राथमिक रुग्णालय त्या ठिकाणी चालू केला. प्राथमिक शाळा आम्ही त्या ठिकाणी चालू केली. ज्या ठिकाणी राशन त्या लोकांना, गोरगरिबांना राशन मिळत नव्हतं, ते राशन आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांशी, पुरवठा अधिकारी, जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून त्या ठिकाणी त्यांना पुरवण्याचं काम केलं आणि त्यांना स्वतंत्र दुकान या ठिकाणी देण्याचं या ठिकाणी काम आम्ही केलं. आम्ही त्यांच्यासाठी आदिवासी भटके जातीमध्ये आता आमचा प्रयत्न आहे का आम्ही त्यांच्यासाठी जे मजूर आहेत त्यांच्या मुलासाठी आम्ही फिरती शाळेचा देखील कलेक्टर साहेबांशी चर्चा केलेली आहे आणि फिरती शाळा या जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही त्या लोकांसाठी आणणार आहोत, जेणेकरून मोलमजुरांचा मुलगा हा शाळेपासून वंचित, अभ्यासापासून वंचित राहिला नाही पाहिजे. त्यांचेही मुलं शिकले पाहिजे, कलेक्टर झाले पाहिजे, तहसीलदार झाले पाहिजे, मोठ्या पदावर गेले पाहिजे, त्यांच्याही घरी सुख शांती आली पाहिजे. या प्रयत्नात आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थाने फिरती शाळा या ठिकाणी सुरू करणार आहोत. या जळगाव जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये आपण बघतोय, प्रत्येक जण आपल्या आपली या ठिकाणी दावे करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत, मीडियाच्या माध्यमातून समोर येण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत, परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी ज्याची ताकद असेल, ज्याचा पक्ष असेल, ज्याच्याकडे संघटन असेल, त्याचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी उमेदवाराला फायदा होतो. आणि ती संघटना, ती उमेदवार संघटना आणि लोक आम्ही तसे तयार करून ठेवलेले आहेत. आम्ही सत्तेत यासाठी यांच्यासोबत यासाठी आहे का येणाऱ्या इलेक्शनमध्ये नगरपालिका आहेत, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, विधानसभा आहे, यामध्ये या लोकसभेमध्ये आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, त्यांना निस्वार्थपणे सर्व कार्यकर्ते आम्ही पाठिंबा देणार. परंतु या ठिकाणी या जळगाव जिल्ह्यामध्ये आमचे होतकरू कार्यकर्ते आहेत, आर्थिक परिस्थितीने मजबूत आहेत, ज्यांनी 5 वर्षापूर्वी वातावरण तयार करून ठेवलं आहे. प्रत्येकाने कोणी जिल्हा परिषद तयार केली, कोणी पंचायत समितीची तयारी केली, कोणी सरपंचाची तयारी केली, कोणी या ठिकाणी विधानसभेची तयारी केलेली आहे. अशा लोकांना देखील या ठिकाणी चार मौका मिळाला पाहिजे. आमचे लोक विधानसभेत, जिल्हा परिषद, पंचायत समितीत गेले पाहिजे, जेणेकरून आम्ही लोकांना न्याय देऊ शकतो. या दृष्टिकोनात आम्ही आमची बांधणी या ठिकाणी केलेली आहे. आणि त्याच या सर्व अनुषंगाने आणि गिरीश भाऊ महाजन यांनी आम्हाला या ठिकाणी शब्द दिलेला आहे का राजूभाऊ, या ठिकाणी जिल्ह्यामध्ये तुमच्या ज्या ज्या लोक असतील, जे जे विधानसभा, लोकसभा, पंचायत समिती जे लढणार असतील, त्यांची यादी आमच्याकडे समाविष्ट करा, आम्ही त्यांच्यावर सर्वे करू आणि योग्य जर असले तर नक्कीच आम्ही तुम्हाला युतीचा तिकीट या ठिकाणी देऊ, असे गिरीश भाऊ यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि आम्हाला गिरीश भाऊ यांच्या शब्दाचा जो आहे ते आम्हाला पूर्ण या ठिकाणी माहिती आहे. गिरीश भाऊ शब्दाचं पूर्ण पालन करतात आणि आम्हाला विश्वास आहे त्यांच्या शब्दावर का ते आम्हाला नक्कीच या ठिकाणी न्याय देतील. आम्ही देखील या लोकसभेमध्ये गाव गाव पिंजून टाकण्याचा आम्ही या ठिकाणी कार्यकर्त्यांनी ठरवणार आहे. आणि लवकरच या विधानसभेच्या, लोकसभेच्या इलेक्शनसाठी आम्ही आता एक मोठा शक्ती प्रदर्शन असणारा मेळावा या ठिकाणी ज्या भुसावळमध्ये आम्ही या ठिकाणी लावणार आहोत. आणि मोठा या ठिकाणी तुम्हाला लवकरच आठवले गटाची शक्ती, आठवले गटाची ताकद या मेळाव्याच्या माध्यमातून दिसणार आहोत. कारण आमच्या मुक्ताईनगर असेल, बोदवड असेल, भुसावळ असेल, रावेर असेल, यावल असेल, या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आमचे पूर्ण तालुका अध्यक्ष एकदम ॲक्टिव्ह आहेत, शहर अध्यक्ष ॲक्टिव्ह आहेत, तिथले कार्यकर्ते ॲक्टिव्ह आहेत. म्हणून सर्वांनी एक ठिकाणी या ठिकाणी चांगली मोठी चळवळ या ठिकाणी आता आठवले साहेबांच्या आदेशाने उभी केलेली आहे. म्हणून ती शक्ती या ठिकाणी आम्हाला आज या लोकसभेच्या माध्यमातून, आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, आज तुम्हाला तुमच्या माध्यमातून या लोकसभा मतदारसंघामध्ये दाखवायचं आहे की रिपब्लिकन पक्षाने किती मोठी या ठिकाणी फळी तयार केली, किती मोठी ताकद तयार केलेली आहे. आणि त्याच फळीच्या ताकदचा या ठिकाणी रक्षाताई यांना आम्ही या ठिकाणी पाठिंबा देणार आहोत. रक्षाताईच्या पाठीमागे आम्ही, रक्षाताईच्या पाठीमागे आम्ही या ठिकाणी भरभक्कमपणे उभं राहणार आहे. कारण रक्षाताई एक स्त्री, एकच स्त्री या ठिकाणी लढती आहे. तिच्या मागे ती फक्त एक घरातून एकच आहे, तिच्या मागे कोणाचा पाठिंबा नाहीये. रक्षाताई या स्वतः लढतायत आणि रक्षाताईंनी या जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मतदारसंघामध्ये चांगलं काम केलेलं आहे. कार्यकर्त्यांनी, युत्यांच्या कार्यकर्त्यांना चांगलं सामावून घेतलेलं आहे, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि त्यांना तिकीट या ठिकाणी मिळालं, बऱ्याच चर्चा चालू होत्यात, रक्षाताईंना तिकीट मिळणार नाही, रक्षाताईला तिकीट देणार नाही, रक्षाताई उमेदवारी नाही आहे. परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी मोदीजींनी आणि आपले गिरीशभाऊ महाजन यांनी या ठिकाणी त्यांना केलेल्या कामाची पावती या ठिकाणी दिलेली आहे. त्यांनी जे काम केलं त्याची बक्षीस या ठिकाणी दिलेलं आहे. आणि खरी एक स्त्रीला जिच्या मागे कोणी नाही, ती एक स्त्री या ठिकाणी लढते, तिला या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक पाठिंबा दिला, एक स्तंभ दिला म्हणून असं मला वाटतं. कारण रक्षाताई मागे या ठिकाणी बीजेपीच्या माध्यमातून जर लढायला लावलं तर या ठिकाणी बीजेपीचे कार्यकर्ते, RPIचे कार्यकर्ते, सर्व कार्यकर्ते आहेत, परंतु घराचा पुरुष माणूस म्हणून त्यांच्या मागे नाही आहे. ते एकटे या ठिकाणी स्त्री संघर्ष करतायत. म्हणून अशा स्त्रीच्या मागे आम्ही सर्व भाऊ बनून, बाप बनून, काका बनून, दादा बनून या ठिकाणी सर्वांना उभं राहायचं आहे आणि त्या रक्षाताईला भरघोस मतांनी या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. कारण या ठिकाणी दाखवायचं आहे कोणाच्या मागे किती नाते, किती संघटन, किती किती नाते गोते असले तरी एक कार्यकर्ता आणि एक पक्ष हा उमेदवाराला निवडून देण्यासाठी सक्षम असतो. घरातला, परिवारातला किंवा कुठला माणूस नसतो, त्याला कार्यकर्त्यांची पकड असते, कार्यकर्त्यांची साथ लागते, लोकांची साथ लागते आणि म्हणून तो निवडून येतो. आणि तसं कवच तसं या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि गिरीश भाऊ महाजननी तर या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये सांगतो, मधमाशीचा जसा जाळा असतो, मधमाशीचा जाळा या ठिकाणी गिरीश भाऊ महाजन तयार केलेला आहे. मधमाशी सारखे कार्य जसा मधाला सहजाला माशा चिपकतात, तसं गिरीश भाऊला या ठिकाणी सर्व तळात, सर्व जाती समाजाचे सर्व लोक या ठिकाणी चिपकलेले आहेत आणि त्यांनी तो जाळा केलेला आहे. त्यांनी स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून आज ते या ठिकाणी लोकनेते झालेले आहेत. लोक त्यांना मनापासून मानतात. ज्याला काही काम नसणार, ज्याला काही स्वार्थ नसणार, तसा माणूस देखील गिरीश महाजन भावांचा या ठिकाणी नाव घेतो. आणि म्हणून या ठिकाणी गिरीश भाऊच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी दोघं सीट भरघोस मताने या ठिकाणी निवडून येतील, कारण गिरीश भाऊंनी तशी पकड करून ठेवले सर्व समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी. गिरीश भाऊ महाजननी या ठिकाणी जामनेर सारख्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचे नगरसेवक बीजेपीच्या चिन्हावर निवडून आलेले आहे. जळगाव जिल्ह्यातलं पहिलं चित्र आहे. 5 ते 6 नगरसेवक त्या ठिकाणी बीजेपी म्हणून निवडून आलेले आहेत. सांगायचा अर्थ असा आहे की गिरीश भाऊकडे जात नाही, पात नाही, पंथ नाही, काहीच चालत नाही. गिरीश भाऊकडे फक्त काम करणारा ऍक्टिव्ह माणूस, इमानदार माणूस आणि लोकांना पुढे मदत करणारा, पुढे घेऊन जाणारा, त्याची कदर करतात आणि त्यालाच मदत करतात गिरीश भाऊ. म्हणून आम्ही युती जे आहे, आमच्या युतीच्या माध्यमातून आम्ही गिरीश भाऊ सोबतच आहेत आणि आम्हाला गिरीश भाऊमुळेच आम्हाला न्याय या ठिकाणी मिळालेला आहे आणि वेळोवेळी आम्हाला या ठिकाणी चांगली मदत होते. सर्वच बीजेपीचे कार्यकर्ते, आमदार, खासदार असतील, ते आम्हाला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मदत करतात. म्हणून आमची देखील या ठिकाणी त्यांच्या निष्ठांत प्रेम या ठिकाणी झालेलं आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत यासाठीच मनापासून आहे की त्यांनी आम्हाला समवून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष हा मोठ्या ताकदीने या ठिकाणी उभा राहणार आहे आणि मोठ्या शक्तीने या ठिकाणी उभं राहणार आहे. आम्ही कुठल्याही गोष्टीला ना बळी पडता आम्ही निश्चय केलेला आहे, रक्षाताईच्या पाठीमागे आम्हाला उभं राहायचं आहे.
तर या ठिकाणी आपलं रिपब्लिकन पक्ष, आमचे कार्यकर्ते या मेळाव्यामध्ये आम्ही त्यांचं नियोजन, आमची रणनीती त्या ठिकाणी आम्ही आखणार आहोत आणि ते लवकरच तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आणि परत सांगतो, रक्षाताई खडसे या बहुमताने या ठिकाणी ऐतिहासिक निवडून येतील असा आम्हाला अंदाज आहे आणि आम्ही तसं त्यांच्यासाठी काम करणार आहोत आणि लोकांचा देखील कल त्यांच्या मागे आहे, म्हणून ते निश्चित या मागच्यापेक्षा आता या निवडणुकीमध्ये जास्त मताने निवडून येतील.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.